ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण आपल्याला वृद्धपणामध्ये ज्यावेळेस आपलं वय होतं अशा वेळी खूप एकाकीपणा, त्रास ह्या गोष्टी होतात, मानसिक त्रास वगैरे वगैरे वगैरे. आणि तो होऊ नये यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे आणि आत्ता आपलं जे वय आहे, जे करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या काय करायला पाहिजेत. मी आरोग्याच्या संदर्भात नाही बोलत, मानसिकदृष्ट्या बोलतोय. तर आपण नेमकं चुकतो कुठे, जेणेकरून आपलं वय झाल्यानंतर आपल्याला थोडंसं समाधान वाटेल, आपली मुलं, अग्र आपलं काय जे आहेत परिवार यांनी आपल्याकडे थोडंसं लक्ष द्यावं, आपल्या आणि त्यांचा चांगला सुसंवाद असावा, आपलं प्रेम असावं एकमेकावर, घरातल्या लोकांवर, त्यांनी आपल्यावर प्रेम भरपूर करावं. हं? असं जर वाटतं ना तर मग आत्तापासूनच सुरुवात करायला पाहिजे. कारण खूप मंडळी त्यांच्या हातून काही गोष्टी झाल्या नाहीत आणि आता पश्चाताप करतात. हं? कारण माझ्याकडे तर तुम्हाला माहित आहे खूप लोक येतात, फोन येतात, हं? खूप वयस्कर मंडळी. कारण मी त्यांना आपलासा वाटतो, आपलं काहीतरी ऐकून घेतो, आपल्याला दोन गोष्टी बोलतो, सल्ला देतो, एक मानसिक आधार देतो. यामुळे लोक खूप फोन करतात मला, बोलतात वगैरे. हं? या दोन चार दिवसाखाली आपल्या एक ताई तसं तर पाच सात वर्षापासून त्यांचा संपर्क आहे. तर त्यांना दोन मुलं येतं, आता मुलं मोठाली येतं, जवळजवळ चाळीसच्या जवळजवळ एक मुलगा गेला, एक पस्तीसच्या जवळजवळ गेला आहे. त्यांचे मोठे मुली आहेत, लग्न झाले. आता ह्या ताईचे पती वारून बरेच वर्ष झाले आणि मुलं चांगले कमवत आहेत वगैरे, सगळं व्यवस्थित आहे, परंतु त्या एकाएकी पडल्यात. आता वय झालेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी होत नाही, त्यांना खूप आधाराची गरज आहे. घरच्या समजा सुनाचा, लेकाचा त्यांच्यापाशी जवळ राहावं असं सगळं वाटतं, बऱ्याच गोष्टी होतात, पण तेही सांभाळत नाही. ती मोठे हुद्द्यावर त्यांना वेळ भेटत नाही, त्यांना वेळ देता येत नाही, ते दूर राहतात. आणि मग त्यांच्या मनामध्ये खूप दुःख होतं की आपण कुठे चुकलो.
समजा असे खूप लोक आहेत, खूप, एक नाही खूप लोक आहेत की त्यांनी त्यांच्या तरुण वयामध्ये फक्त प्रपंच प्रपंच प्रपंचन प्रपंचन संसार ह्या गोष्टी केलेल्या आहेत. स्वतःच्या पोटाला खाल्लं नाही, स्वतःची काळजी घेतली नाही, त्यांनी फक्त आपल्या मुलांचा विकास व्हावा, मुलं चांगले त्यांच्या स्वतःच्या पायावर उभी राहावी त्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले. आणि तेच मुलं आज त्यांना बोलायला वेळ नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, अगर ते पैशाचा पुरवठाही करत नाहीत. आता ही वृद्ध झालेली मंडळी आता ते कसं काम करायचं त्यांनी, त्यांना सध्या माणसाची गरज आहे. ह्याच वृद्धांनी त्यांच्या तरुणपणामध्ये ह्याच मुलाला अंगा खांद्यावर खेळवलं, त्यांचे लाड पुरवले. आज हेच मुलं आज हेच मुलं हे म्हाताऱ्याची काय खरखरी, हम्म अगर म्हातारी अशी कशी करते, हिला समजत नाही, ऐकत नाही, सून नीट बघत नाही, सून नीट बघत नाही, मुलगाच नीट बघत नाही, सून कशी बघल? हम्म तर ही अवस्था झाली. आता तुमच्या सभोवताली आजूबाजूला सुद्धा हा प्रकार असेल आणि जर तुम्ही त्या वयाचे असेल तर तुमचा सुद्धा हाच प्रकार आहे. हम्म तुम्हाला आठवतं पूर्वीचं की मी कसं ह्यांना सांभाळलं, कसं शिक्षण दिलं यांना, कसं मोठं केलं, हं? मला स्वतःला काही इच्छा झाल्या तरी त्या मी इच्छा कशा दाबल्या, फक्त यांची काळजी, यांच्यासाठी मी काय काय केलं, ह्या सर्व गोष्टी आठवतात. जणू काही एक फिल्म चालली, चित्रपट चाललाय तसं तुम्हाला आठवतं आणि आठवू आठवू तुम्ही डोळ्यात पाणी आणता, दुःख करता, पण आता इलाज नाही. मग हे आपल्या बरेचशा मंडळींना छंद असतात, काही असं काही असतं, ते करू शकत नाहीत. आणि काही मंडळींना देवदेव करण्याची इच्छा असते, देवाचं करावं, हे करावं, ते करावं, पण ती इच्छा असून सुद्धा करू शकत नाहीत, केवळ या प्रपंचिक जीवनामुळे. आपल्या मुलांचं असं करायचं, मुलांसाठी असं करायचं, ते मुलांसाठी तसं करायचं वगैरे वगैरे, याच्यात पूर्ण वेळ घालतात. पण मी तुम्हाला एक महत्वाचं सांगतो, आता एक अनुभवातून सांगतो. ही जी मंडळी आहेत, खूप मला जोडले गेलेली वयस्कर मंडळी आहेत, त्यांचे गराणे ऐकून ते बोलतात, हे ऐकून मी सुन्न होतो.
कारण ते बोलतात की आम्हाला हे करायचं होतं. एक तर ताईनं बोललं, दोन तीन दिवसाखाली फोन केलता ते ताई, आता ते बी संपर्कातलेच आहेत ना, ते म्हणले मुलं बोलत नाहीत, अगर मुलं नीट आपल्याला इज्जत देत नाहीत वगैरे बऱ्याचशा गोष्टी बोलले ते. पण म्हणले काय सांगू बाबा, म्हणले अहो मी आता वाटतं आता आम्हाला काम होत नाही, हं? त्यांचं बी वय झालेलं आहे, हं? काम होत नाही, आता आम्हाला बसायचे दिवस आहेत, पण आता पैसा कुठून आणायचा, घर खर्च कसा करायचा. आज मुलं शिकली, मोठी झाली, नोकरी करतायत, पैसा चांगल्या प्रकारे कमवतात, परंतु त्यांचा पैशाचा पुन्हा आधार नाही, की कुठला आधार नाही, ते दूर राहतात आमच्यापासून. हं? आता आम्ही जगायचं कसं? कधी कधी विचार येतो, म्हणले आम्ही हे आम्हाला का सुचलं नाही की आम्ही जर आमच्या समजा ह्या मुलांना शिकवणे त्यांना कमी शिकवलं असतं, त्याऐवजी आम्ही घर एखादा घेतलं असतं तर दोन तीन रूम काढल्या असत्या आणि त्या रूम काढून त्याच्या किरायावर तरी आमचं ही दररोजचं जी खर्च आहे औषध पाण्याचा, उपचाराचा, काही खाण्यापिण्याचा तो तरी भागला असता, असं त्यांनी बोलून दाखवलं. बऱ्याच जणांच्या अशा अवस्था आहेत. आपण मुलांसाठी, मुलांना लागतं यासाठी इतके पळतो, इतके पळतो, इतके पळतो ना की खूप पळतो. मला असं नाही म्हणायचं की तुम्ही पळू नका, असं नाही, तुम्ही पळा, जरूर पळा, पण स्वतःच ही बघा जरा थोडंसं, स्वतःचंही बघा. कारण स्वतःच्या इच्छा, स्वतःचं आरोग्य, सगळ्या गोष्टीचा विचार करा. अहो तुम्ही आहेत ना तर सर्व आहे. तुम्ही स्वतः चांगले असला पाहिजेत तर सर्व होईल. हं? तुम्ही तुमच्या पोटाला चिमटा घेऊन, तुम्ही उपाशी राहून खाण्यापिण्याचा विचार केला नाही, दुखलं खुपलं काय झालं त्याचा विचार केला नाही, तुम्ही पळालात, तुम्ही केलात, ह्यांना नाही हे शिकवायचं, असं करायचंय, तसं करायचंय, ते तुमचे स्वप्न, आणि शेवटी तुम्हाला काय मिळाले? तुम्हालाही वाटेल की कदाचित ही मी विरोधात बोलतोय तुमच्या, कारण तुम्ही जे सांगतात म्हणजे आम्ही मुलांसाठी करू नये का, मी कुठं नाही म्हणतो, तुम्ही जरूर करा ना मुलांसाठी, पण तुम्ही स्वतःवर लक्ष ठेवा, स्वतःच सुद्धा बघा, स्वतःसाठी काही राखून ठेवा, स्वतःसाठी काही करून ठेवा. कारण ही आधुनिक युग आहे, डिजिटल युग आहे, डिजिटल युग, माया वगैरे काही नाही. आज तुम्हाला मुलं वगैरे जरी आज त्यांची गरज आहे तुमची, त्यांना तुमची गरज असल्यामुळं ती गोड बोलतात, याचा अर्थ असा नाही की त्यांचं प्रेम आहे, अजिबात नाही. खूप मुलांचं मी बघतो प्रेम वगैरे तितक्यापुरतं दाखवतात प्रेम, फार चतुर आहेत, फार हुशार आहेत, पूर्वीसारखी अनपढ राहिली नाही तर, कारण आता देवानं प्रोडक्शनच बंद केलंय, अनपढ मुलं प्रोडक्शन काढायचं बंद केलंय. आता डिजिटल हां कॅम्प्युटर युग आहे ते, मुलं जन्माला आले की डिजिटलच मुलं निघाली तर.
हम्म त्यांनी आधुनिक युगातले मुलं आहेत, ती हुशार आहेत, खूप लहानपणी हुशार आहेत ती, पण त्यांच्या हितासाठी कसं आईबापाला घडवायचं, कसं करायचं. एक आईबाप म्हणजे एक एटीएम मशीन आहे, फक्त पैसा काढणे आणि तो पैसा वापरणे एवढं त्यांना माहीत आहे आताच्या मुलांना. हम्म अजून पर परवाच्या दिवशी एक बाई माझ्यापाशी रडत होती इथं, हम्म की मुलाच्या म्हणजे खात्यामधून काही मुलाने खात्यामधून काहीतरी खूप मोठा घोटाळा केला म्हणून. आता ती डिजिटल युग आहे म्हटलं ना, काही टेक्निकल बाजू वापरून काही करायला लागलीत काही. तर मला सांगायचं एवढंच की तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या आणि ही तुम्हाला वय झाल्यानंतर काही गोष्टी करता येत नाहीत पुन्हा. अहो तुम्ही कधी विचार केलाय का? आता तुम्ही येता महाराजाकडे आणि देव, आता मी खूप देवदेव करतो, मी दररोज पूजा करतो वगैरे करते असं म्हणतात, पण आता उपयोग नाही हो. ज्या वयामध्ये तुमची बसण्याची कॅपॅसिटी होती, तुम्हाला डोळ्याने व्यवस्थित दिसत होतं, हम्म तुमच्यात एक धमक होती, त्यावेळेस अगर एखादा पायऱ्या चढण्याची, देवालयाच्या पायऱ्या चढण्याची तुमच्या पायामध्ये ताकद होती, त्यावेळेस तुम्हाला देवदर्शन करता आलं नाही. बैठक असताना बैठक चांगली मांडी घालून बसायचं होतं दोन दोन तास चार चार तास, तरी तुम्हाला काही होत नव्हतं. त्यावेळेस तुम्ही पोथी पुराण वाचलं नाही, ग्रंथ वाचले नाहीत, जप केला नाही, देवाचं काही केलं नाही. हम्म आता तुम्हाला वाटतं की मला सुख भेटावं म्हणून देवदेव करायला लागलात तुम्ही, पण आता तुम्हाला धड बसता येत नाही, पोथी नीट वाचता येत नाही, ग्रंथ उठला घेता येत नाही, हम्म आणि डोळ्यानं काही देवाचं दर्शन बी होत नाही. सगळं गेलं. तीर्थयात्रा आता बघतात, आता तीर्थयात्रा करायला बघतात, काही पुण्य पिण्य लाभणार नाही. मी तुम्हाला राग आला तर येऊ द्या, काही होणार नाही, काही होत नाही, तुम्हाला पुण्य अजिबात लाभणार नाही. माझा राग येतोय माहिती आहे तुम्हाला, हम्म पण लक्षात घ्या, मी बोलतोय ते सत्य बोलतोय, कारण मला अनुभव आहे, लोकांचा अनुभव आहे मला, लोकांच्या अनुभवातून तुम्हाला बोलत असतो मी. म्हणून मी म्हणतो जे आता समजा झाले ते झाले, असू द्या, परंतु जे का तरुण आहेत हं? जी त्यांनी आतापासून सुरुवात करा, स्वतःचे काही इच्छा असतील त्या पूर्ण करा, हं? देवदेव करा, जप करा, पोथी पुराण वाचत जा, देवदर्शन करत जा, जेवढं तुम्हाला जमतं तेवढं देवाचं करा, जास्तीत जास्त करा.
हम्म जेणेकरून देवाला सुद्धा वाटेल की बाबा हे होतं. आता तुम्हाला देव पावत नाही हो, कारण देवाला माहित आहे, अरे तुझा ज्यावेळेस धमक होती, तुझ्यामध्ये जेवढे पावर होती त्यावेळेस माझं नाव घ्यायला विसरलास, तुला माझी आठवण पण आली नाही, तुझा प्रपंच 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 करीत बसलास. आज तुला सून भाकरी देत नाही, लेक विचारत नाही, त्यावेळेस माझी आठवण होती काय तुला? हम्म चतुर कावळा देव म्हणतो हो. हम्म म्हणून देव बी लक्ष देत नाहीये. चुका आपल्या चुका आहेत ह्या सर्व. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो, अजून बी वेळ गेलेली नाही, अजून बी वेळ गेलेली नाही. आता तरी सुधरा, आता सुधरा तुम्ही. आताही तुम्ही तुम्ही तुमच्या मुलांचं करू नका अजिबात म्हणत नाही, तुम्ही मुलांसाठी जरूर करा सर्व गोष्टी, इस्टेट कमवा, काय कमवायचं ते कमवा, त्यांना बी कमवा आणि तुमचं बी बघा. तुम्ही नियमितपणे देवाला जरा बोलत जा, जप करत जा देवाचं, पूजा अर्चा, हम्म जेवढं देवाचं करता येते ना तेवढं करून घ्या आत्ताच. आता तुमच्यात रक्त सळसळते ना तर करून घ्या. आत्तापासून देवाच्या याच्यात लागा मार्गी, पुन्हा काही नाही, पुन्हा म्हातारपणाला काही उपयोग नाही हो. कुणी कुत्रा विचारित नाही आजकाल, ते लय बेकार झालीत माणसं. हम्म अहो आत्ताच्या आत्ताच्या ह्या काळातच असे करतात, पुढे तर कसं करणार आहेत? हम्म प्रेम म्हणतात ना, अजिबात नाही हो. प्रेम प्रेम काही नाही आता राहिलेलो. एखादं समजा शंभर तो एक दोन टक्के असेल, तसं नाही म्हणता येत नाही, खूप कमी. आणि आपण एक लक्षात घ्यायचं, आपण जेवढ्या मुलांना शिकवतो, मोठं करतो, नोकऱ्या मोठ्या आग्रह मोठ्या करायला प्रयत्न करतो, आपण त्यांना त्यांच्यासाठी मोठं काहीतरी करतो, कमवतो, हम्म तेच नेमकी मुलं आपला विचारत नाही, तेवढं लक्षात घ्यायचं. हम्म एक लक्षात येत नाही की मुलांनाही लक्षात येत नाही की बाबा आपल्याला लहानपणी यांनी वाढवलं, त्यांनी आपले लाड पुरवले, सर्व गोष्टी केल्यात, आता हे वयस्कर झाले आहेत, आपण आता त्यांच्यासाठी काही करावं, अगर आपली सेवा करावी, ही वृत्तीच राहिली नाही. अहो मेल्यानंतर त्याचं ते दावं अगर ते करायला मौतीला यायला मुलं तयार नाही, तर याच्यासारखे अजून काय पाहायचं? हम्म खूप घटना आहेत, तुम्हाला सुद्धा माहित आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. फक्त मला एवढंच सांगायचंय तुम्हाला की तुम्ही आतापासून सुरुवात करावी. कशाला सुरुवात करावी? तुमच्या हातून जेवढं काही चांगलं कार्य होतं तेवढं करा. तुमचे स्वतःच्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करा. हम्म आता तुम्ही ह्या मुलं घडवण्याच्या भानगडीमध्ये काय त्यांचे लग्न कार्याच्या भानगडीमध्ये करत असताना तुम्ही स्वतःच्या इच्छा सर्व स्वतःचे सगळं तोंड बांधून बसता, असून सुद्धा करू शकत नाहीत.
हम्म आणि तुम्हाला शेवटी पुन्हा वाटतं की माझं हे राहून गेलं, माझं ते राहून गेलं, पुन्हा काय करायचं, वेळ निघून गेली. वेळ निघाल्यानंतर काय असतं, काहीच नसतं. मग आत्ता तुमची वेळ आहे ना चांगली, तर तुम्ही आत्तापासून सुरुवात करा. चांगलं तुम्ही स्वतःला चांगलं जपा, तुमच्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या, चांगले तंदुरुस्त राहा, चांगलं व्यवस्थित पौष्टिक खा, वेळची वेळेला खा, हम्म सर्व गोष्टी स्वतःसाठी चांगलं करा. आणि त्याबरोबर मुलांचंही बघा. मी मुलांना डावलत नाही, कारण आपण त्याच्या त्याच्या आशेवरच जगत असतो आपण. हम्म पण स्वतःला विसरू नका. आई झालं, कुणी आई वडील सर्वच झालं, हे असं करतात खूप कष्ट करून. आता काही काही खूप अहो कष्ट केलेले माणसं सगळे करून त्यांचं सगळी करतात आणि शेवटी ती काही चांगल्या गोष्टी करायच्या विसरून जातात, करत नाहीत आणि पुन्हा अशा पश्चाताप होतो. हम्म मला आज एवढं सांगायचं आहे की कारण ही जी फोन असतात काही असतात त्याच्यातून मला हे सुचतं की बाबा आपण आपला एक संदेश आहे की आपण हे सांगावं. हम्म आता तुम्हाला पण कळतंय, तुम्हाला कळत नाही असं नाही, तुम्हाला पण खूप कळतं, माझ्यापेक्षा जास्त कळतं, पण वळत नाही. मी वळवण्याचा प्रयत्न करतो. हम्म एवढंच ऐकून घ्या शेवटी जाता जाता की तुम्ही स्वतःला जपा, स्वतःची काळजी घ्या, हम्म चांगले राहा, चांगलं पोटाला खात जा, हम्म आरोग्याच्या बाबतीत पण काळजी घ्या, फ्रेश राहा. तुम्हाला काही छंद असतील ते जोपासा, तुम्हाला तीर्थयात्रा करू वाटत असतील त्या करा. देवादेवाचं असतं पूजा अर्चा काय तुम्हाला जेवढी जमन तेवढी करा, जप करत जा दररोज, देवाचं स्मरण करा, म्हणजे देव आपल्याला पुढे वय वृद्ध झाल्यानंतर आपल्याला जरा व्यवस्था करेल थोडीशी कुठेतरी. हम्म नाहीतर ती मग देववरी आपण मग गेलात ना असं तडपडून तडपडून मारतं, उपाशी मारतं, आणि वरी गेल्यानंतर स्वतः म्हणतो तुला अरे माझं काही सुचलं नाही, तुझ्याच्यानं कार्य कुठलं झालं नाही, धर्म कार्य झालं नाही, दान धर्म झाला नाही, कुठले काही नाही, तर आता काय तुला इथं करायचं. हे पुण्य कमवण्याचे कामं करायला पाहिजेत आपण. हम्म दान धर्मातून देवपूजेतून ही पुण्याचे कामं, समाजाचे कार्य करावं, मुक्यांना घास द्यावा, हम्म पक्ष्यांची सेवा करावी, झाडांची सेवा करावी, खूप काही आपल्याला सेवा करायसारखं. फक्त मुलंच असे आहेत असं नाहीये, बऱ्याचशा गोष्टी की जेणेकरून आपल्याला एक पुण्याचं काम. हम्म आता मुलांचं करता म्हणजे तुम्ही काय तुमच्या स्वतःच्या हितासाठी करता, मुलांना आपल्याला चांगली बनवायची ह्याच हित करता फक्त, पण ते हित नाही. पण तुम्ही एखाद्या मुक्या प्राण्याला सांभाळलं, त्याची सेवा केली, दान धर्म केले, हम्म ईश्वराचं केलं, हे जे पुण्याचे काही कामं आहेत हे तुम्हाला भविष्यात उपयोगाला येणार आहे.
मी तर म्हणत असतो ना, जसं का एक नोकरवाला माणसाचं जे समजा सरकार पैसे कापून कापून घेतो आणि शेवटी त्याला पेन्शन देतं, त्याला पैसे देतो, तसं आपली सुद्धा पेन्शन मिळावं अशी वाटते ना तुम्हाला, तर ही पुण्यातून मिळते. आपण आता पुण्य कमवलं तर आपल्याला वृद्धपणाला ते पेन्शन म्हणून आपल्याला सुख समाधान भेटेल, नाही आपलं व्यवस्थित चालेल. तर एवढंच सांगायचंय. खूप काही बोलायसारखं असतं, पण तुम्ही जास्त वेळ थांबणार नाहीत, बोलणार बोललेलं तुम्ही ऐकणार पण नाहीत, पण बोलून गेलो असो. तर याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.